नमस्कार, मी प्राध्यापक Dr. Arjun Nerkar, Marathi विभाग प्रमुख, महाराजा सयाजीराव गायकवाड महाविद्यालय, मालेगाव कॅम्प, मालेगाव. सज्जनो हो, मी माझे गुरुवर्य वंदनीय श्री रमेश पंडितराव शिंदे, सेवानिवृत्त शिक्षक, विकास हायस्कूल, टिंगरी, तालुका मालेगाव यांनी लिहिलेले क्षत्रपतींच्या जीवनावरील चरित्रात्मक पुस्तक नुकतेच पुण्यात प्रकाशित झाले. त्यांच्या या चरित्रात्मक पुस्तकाविषयी वाचून मला भावलेले ग्रामीण संस्कृतीशी, संस्काराशी व मानवतेची न्याळ जोडलेले गुरुवर्य यांचे प्रथमतः मी अभिनंदन करतो. माळमाथ्यावरील वनपटे छोटंसं खेडगाव यात वास्तव्यात असलेले आदरणीय गुरुवर्य श्री रमेश आबा शिंदे यांनी मोठ्या परिश्रमातून नोकरी पदार्पण केली आणि आयुष्यभर वनपट ते टिंगरी हा पायी प्रवास करून नोकरी केली. एक हाडाचा शिक्षक, कर्तव्याची जाण व प्रामाणिक असलेला, ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना पुढे नेण्याची उर्मी मनाशी बाळगलेला या शिक्षकांच्या यशाची पावती म्हणजे त्यांनी लिहिलेलं महाराजांचं चरित्र. सेवानिवृत्तनंतर 11 वर्षे महाराजांचा अभ्यास केला आणि मोठ्या परिश्रमातून त्यांनी महाराजांचा जीवनपट आपल्यासमोर ठेवला आहे. महाराजांच्या पुस्तकाच्या माध्यमातून तरुणांना एक आदर्श घालून दिला आहे. सज्जन हो, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या अलौकिक जीवन कार्याविषयी आजवर अनेक लेखकांनी असंख्य साहित्यकृती निर्माण केल्या. या साहित्यकृतीच्या आधाराने जगाला शिवाजी महाराजांचे कार्यकर्तृत्व, पराक्रम, मराठी भूमीविषयी कमालीची एकनिष्ठता, सर्वधर्म समभाव या सर्व गोष्टी ज्ञात झाल्या. या साऱ्या मांदियाळीमध्ये नुकतेच माझे गुरुवर्य आदरणीय रमेश शिंदे सर यांचे श्री छत्रपती शिवाजी महाराज चरित्र हा ग्रंथ दाखल झाला आहे. एक अद्भुत अशा प्रकाराचे चरित्र शिंदे सरांनी लिहून मराठी माणसाच्या मनाला जणू मोहिनीच घातली आहे. रमेश शिंदे सर गेली अनेक वर्षे शिवाजी महाराजांच्या चरित्राचा, जीवनकार्याचा आणि महाराष्ट्राच्या सर्वांगीण वाटचालीचा अभ्यास करीत होते. या अभ्यासातून या अत्यंत देखण्या, सकस, आशय संपन्न, अर्थपूर्ण अशा चरित्राची निर्मिती झाली आहे. छत्रपती शिवरायांचा आठवावा प्रताप ही काव्यपंक्ती या चरित्राच्या आधाराने आपल्याला खरोखरीच जगता येणं शक्य होणार आहे. शिवाजी महाराजांनी भारून गेलेला हा सर्व प्रांत आणि या भूमीचे उपकार मानणारे रमेश शिंदे सर यांनी एका अजोड साहित्यकृतीची निर्मिती छत्रपतींच्या चरित्राच्या माध्यमातून केली आहे. त्यांच्या या साहित्यकृतीमुळे मराठी माणसांच्या ज्ञानात निश्चितच भर पडेल अशी मला खात्री आहे. आबालवृद्धांना आनंद देणारी शिवाजी महाराजांचे हे चरित्र अतिशय सुबक स्वरूपात निर्माण झाले आहे. शिंदे सरांच्या या लेखन प्रतिभेचा दाखला या शिवचरित्राच्या निमित्ताने उपलब्ध झाला आहे. त्यांच्या भविष्यातील वाटचालीस माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. प्राध्यापक Dr. Arjun Nerkar.